चंपाषष्ठी हा दिवस मुख्यतः खंडोबा, मार्तंड भैरव महाराजांना समर्पित आहे. हा सण मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला साजरा केला जातो आणि खंडोबाच्या 6 दिवसांच्या नवरात्रीची समाप्ती या दिवशी होते. खंडोबाची पूजा कुळाचार प्रत्येक कुटुंबाच्या परंपरेनुसार थोडी वेगळी असू शकते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून खंडोबाचे नवरात्र सुरू होते. या 6 दिवसांमध्ये खंडोबाच्या मूर्ती टाकासमोर तेलातुपाचा अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. शक्य असल्यास मल्हारी महात्म्य ग्रंथाचे वाचन केले जाते. खंडोबाची मूर्ती किंवा टाक यांची विधिवत पूजा करावी. हळद कुंकू, भंडारा, पिवळी हळद आणि पिवळी फुले अर्पण करावीत. खंडोबांना भंडारा अत्यंत प्रिय असल्याने तो नक्की अर्पण करावा. या दिवशीचा नैवेद्य फार महत्त्वाचा असतो. वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी हा मुख्य आणि पारंपरिक नैवेद्य असतो. चातुर्मासात वांगी खाणे सोडलेले असते, ते या दिवशी नैवेद्य दाखवून पुन्हा सुरू करतात. काही घरांमध्ये वडेघारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्यही करतात. नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढण्याची पद्धत आहे.